devachiye dwari कीर्तनाची वारी.
साधूचं साधुत्व काय करतात पहा. साधूजवळ आजे दुजेपणा नाही, साधूजवळ कोणी उंच नीच नाही. पहा, साधूजवळ सर्वांना सारखी सारखी जागा आहे. साधूजवळ गेल्यानंतर तिथे लहान मोठा नाही, गरीब श्रीमंत पाहिला जात नाही आणि तिथे सर्वांना सारखी जागा आहे. म्हणून हे लोकी तोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम नेने कदा. तिथे हा मोठा हा लहान हे पाहिलं जात नाही. साधू सर्वांसाठी सारखेच आहेत. म्हणून त्यासाठी साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. आणि म्हणून नामदेवराय अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतायत,
नामा म्हणे गाय दूध एक सार, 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 साधू निरंतर वर्ततैसा, साधू निरंतर वर्ततैसा, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
हा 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 वा. नामदेवरायांचा अभंग आपण पाहिलेला आहे. मी सांगितलं, प्रेम म्हणलं की नामदेवराय, मंदिर ज्याने फिरवलं ते नामदेवराय, दूध ज्याच्या हस्ते प्रभू परमात्मा दूध प्याला ते नामदेवराय, ज्याच्या हस्ते प्रभू परमात्म्याने जेवण केलं ते नामदेवराय, आणि ज्याच्या कीर्तनामध्ये प्रभू परमात्मा नाचला ते नामदेवराय. अशी अलौकिक ज्ञानदृष्टी ज्यांच्याकडे होती. आपल्याला नुसती दृष्टी आहे, पण आपण मात्र ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे, ज्ञानदृष्टी हरपली. आपली ज्ञानदृष्टी हरपलेली आहे, पण साधूची ज्ञानदृष्टी आहे ना, ती काय आहे म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याची, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेण्याची. ओवी सांगू का? मार्गी अंधार सारीसा, पुढे देखनाई चाले तैसा, अज्ञानी प्रगटावा धर्म तैसा. ह्याला साधू म्हणतात. म्हणजे काय, तो अंधाराकडून प्रकाशाकडे नेतो, अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जातो. एखादा आंधळा माणूस, त्याला जसा काठीचा आधार गरजेचा आहे, तसा अज्ञानी माणसाला ज्ञानरूपी साधूचा किंबहुना संतांच्या सहवासाची गरज आहे. आणि ती गरज जीवनामध्ये स्वीकारून नामदेवरायांनी सांगितलं, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
साधू थोर जाना कलियुगी. पहा ना, ज्या नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये देवाने नाचावं का अधिकार होता नामदेव महाराजांचा. मला पहा ना, संतांची kirtan किती आनंदित व्हायची. मला संतांच्या कीर्तनामध्ये काय काय चमत्कार घडले. मेले माणूस जित उठविले, स्त्रीचा तो केला. मला पहा ना, साधूंच्या कीर्तनामध्ये मेलेली माणसं जिवंत होऊन उठून बसली, बरोबर ना? पहा ना, आणि आमच्या कीर्तनामध्ये जागी झोपत्यात हो. <laughs> पहा ना, हा साधूंचा अधिकार आहे, साधूंचा अधिकार आहे. मग मला 9 ते 11 7 ते 9 घ्या असं म्हणावाची पाळी आली. म्हणजे हा साधूंचा अधिकार आहे. कारण का मेले माणूस जिथं उठविले, पहा हा साधूंचा अधिकार आहे. पण आपल्यालाही तो अधिकार, तेव्हा अधिकार कधी प्राप्त होतो? पहा, काही मंडळींनी औंढा नागनाथला जेव्हा kirtan नामदेव महाराजांचं बंद केलं, औंढा नागनाथला जेव्हा kirtan बंद केलं, तेव्हा ते kirtan महाराजांनी मंदिराच्या पाठीमागं येऊन केलं. आणि पाठीमागं येऊन केल्यानंतर मला काही मंडळींनी विचारलं, मला महाराज पहा ना, kirtan इथे पाठीमागं आपण केलं खरं, देवाला काही इच्छा नव्हती काय नो आपल्याला मंदिरासमोर kirtan करून द्यायचं. नामदेव महाराजांनी हा म्हणजे देवाचीच इच्छा नसेल, हे शब्द नामदेव महाराजांच्या मुखातून बाहेर पडले आणि साक्षात फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. मंदिराचं तोंडच फिरलं. ज्या ठिकाणी kirtan चालू आहे तिकडे मंदिराचं तोंड झालं. आता जिथे kirtan चालू आहे तिकडे लोकांची पाठण होते, म्हणजे तोंड होत नाही, लोक पाठण करतात जिकडे kirtan. पण असं न करता आपण संतत्वाच्या सहवासामध्ये जाऊन त्यांच्याशी एकसंघ होऊन आपल्याही जीवनाचं फार नाही क्षणभर संत संगती जरी घडली ना पा तरी आपल्याला तो प्रभू परमात्मा आपल्यासा झाल्याशिवाय राहणार नाही. संत समागमामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक अलौकिक ज्ञानदृष्टी आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याही आयुष्याच्या गडावरती कर्तृत्वाचा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मृत्यू तर जगाच्या पाठीवरती मायबाप सगळ्यालाच आहे, पण जगावा असं की इतिहासाच्या पानावरती रक्ताच्या लालशाहीने आपली नोंद व्हावी, ती नोंद अजरामर राहील. आणि अजरामर नोंद साधूंनी केली. कारण का पहा ना, नामदेव महाराज सांगतात, नामा मने गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा. नामदेवराय सांगतात, नामदेव महाराज काय सांगतायत की जसं गायीने दूध सर्वांसाठी सारखं ती कामधेनू दूध देते ना, पहा तिथे काय कमी जास्तपणा करत नाही ना, तसं साधू आहे सर्वांसाठी एकसारखंच प्रेम देतात. मग साधूंच्या सहवासामध्ये गेल्यानंतर आपल्याला अलौकिक ज्ञानदृष्टी प्राप्त होईल. त्या सत्संगामध्ये गेल्यानंतर, त्या साधूंच्या समागमामध्ये गेल्यानंतर, पंढरीच्या वारीमध्ये गेल्यानंतर, आळंदीच्या वारीमध्ये गेल्यानंतर एक वेगळा आनंद आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे साधूची संगत करा, समागमाला आपण एकत्रित जा, संत संगतीमध्ये आणि संत सहवासामध्ये राहा. तिथे राहिल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही.